आज मी आषाढ स्पेशल किंवा गटारी स्पेशल भाजणीचे वडे तयार करणार आहे. हे छान वडे होतात, छान अशी फुगतात, टम्म अशी मस्त आणि आतूनसुद्धा छान अशी खुसखुशीत लागतात. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला नवीन असाल चॅनलवर तर नक्की चॅनलवर subscribe करा चॅनलला. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी आषाढ स्पेशल किंवा गटारी स्पेशल कोंबडी वडे तयार करणार आहे भाजणीचे आणि तांदळाचं पीठ आणि भाजणी असे वडे तयार करणार आहे. छान असे टम्म फुगतात आणि खूप चविष्ट होतात, खुसखुशीत होतात हे वडे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वडे तयार करणार आहे, तर त्याच्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या बाऊलच्या मेजरने एक बाऊल साधारण पाव किलो आहे तांदळाचं पीठ. आणि आता इथे मी भाजणी तयार करणार आहे. तर भाजणीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे 50 ग्रॅम चणा डाळ म्हणजे साधारण एक वाटी आहे, एक वाटी पोहे आहेत, 2 चमचे साबुदाणे आहेत आणि 2 चमच मोठे उडदाची डाळ आहे. आणि इथे थोडंसं धणे घेतलेले आहेत एक मोठा चमच, थोडेसे मेथीचे दाणे, जिरं, ओवा आहे 1 चमच आणि 1 चमच बडीसोप आहे. ही सगळी भाजून घेणार आहे. आणि ही भाजणी आहे ती जास्त करून ठेवली तरी चालेल, पण प्रमाण भाजणी इथे तांदळाचं एक बाऊल घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, तर भाजणीचं पीठसुद्धा एक बाऊलच घ्यायचं आहे. म्हणजे जास्त घ्यायचं असेल तर जास्त घेऊ शकता, पण प्रमाण समप्रमाण घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आणि भाजणीचं पीठ समप्रमाणात घ्यायचं आहे. आता मी भाजणी आहे ती सगळी भाजून घेते. तर चणा डाळ आहे ती पहिल्यांदा भाजून घेते, स्लो फ्लेमवर भाजून घेणार आहे. तर चणा डाळ आहे ती भाजून झालेली आहे, पण आता मी भाजणीचे वडे तयार करणार आहे. तर ही भाजणी आहे ती जर तुम्ही अगोदर करून ठेवली जास्त तरी काय छान टिकते हे पीठ 1-2 महिने, त्याच्यामुळे मग पटकन वडे तयार करता येतात. भाजणी करायला थोडासा वेळ जातो. तर ही डाळ भाजून झालेली आहे, काढून घेते. पोहे पण भाजून घ्यायचे आहेत. पोहे आहेत ते लगेचच भाजून होतील. पोहे भाजून झालेले आहेत. उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. उडीद डाळ भाजून झालेली आहे. साबुदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसचा फ्लेम स्लो करायचा आणि स्लो फ्लेमवर हे सगळं भाजून घेणार आहे. धणे, जिरा, ओवा आणि बडीसोप.
सगळी भाजणी आहे ती भाजून झालेली आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. जास्त असेल तर चक्कीत दिलीत बारीक करायला तरी चालेल. आता मी ही इथे थोडीच आहे प्रमाण म्हणून मिक्सरला बारीक करून घेते. तर भाजणी आहे ती मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे. एकदम पण अशी बारीक नाही होत, थोडंसं असं रवाळ असं लागतं हाताला, असं बारीक करून घ्यायची आहे. आणि ह्याच मेजरनी मी तांदळाचं पीठ घेतलेलं, त्याच मेजरनी एक बाऊल भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता उकड करून घेणार आहे. तर जेवढं पीठ आहे त्याच मेजरने मी पाणी घालून घेणार आहे. तर 2 बाऊल पाणी घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी पावडरचं गूळ घालून घेणार आहे 2 चमच. तुम्हाला गूळ नको हवं असेल तर नाही घातलं तरी चालेल, नुसते केलेत वडे तरी चालेल. 1 चमच बटर घालून घेणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि पीठ घालून घेणार आहे. पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं. तर इथे 2 मोठे चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ आहे ते गरम गरमच मळून घेणार आहे आणि अर्धा तास तसंच ठेवून देणार आहे एका पातेल्यामध्ये. नंतर त्याचे वडे तयार करणार आहे. थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे पीठ. आता हे पीठ मळून अर्धा तास झालेलं आहे. छान असं लोळ्याच्या गोळ्यासारखं पीठ झालेलं आहे. तर आता थोडंसं घ्यायचं आहे. आता वडे तयार करणार आहे. अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आणि थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि जरा मळून घ्यायचं आहे. इथे मी एक डिश घेतलेली आहे आणि प्लास्टिकची बॅग घेतलेली आहे, कॅरी बॅग, आणि थोडंसं पाणी लावायचं आणि वडे आहेत ते असे थापून घ्यायचे आहेत. जास्त पातळ पण नाही करायचे आणि जाड पण नाही ठेवायचे आहे. मीडियम साईजचे असे राऊंड शेपमध्ये करून घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेल जास्तच घेतलेलं आहे आणि तेल एकदम कडकडीत असं गरम झालेलं आहे. तेलाच्या वाफा येतात आणि गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. असंच असेल तर असे वडे हळूच सोडून घ्यायचे आहेत.
वडा आहे तो छान असा फुगलेला आहे. एका साईडने तयार झाला की हळूच उलट करून घ्यायचा. तो वडा आहे तो तयार झालेला आहे, मस्त असं फुगलेला आहे. तर काढून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा. तर दुसरं वडा टाकताना पुन्हा थोडंसं पीठ घ्यायचं, मळून मळून घ्यायचं आहे. आणि आता सगळे वडे आहेत ते मी तयार करून घेणार आहे अशाच पद्धतीने. आषाढ स्पेशल भाजणीचे वडे तयार झालेले आहेत. खूप चविष्ट लागतात हे वडे आणि छान असे फुगलेले आहेत. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.